देशात वारंवार पेपरफुटीच्या घटना ऐकायला मिळत आहेत. अशा पेपरफुटीच्या घटना रोखण्यासाठी टेन मिनिट फॉर्म्युला प्रभावी ठरू शकतो. हा फॉर्म्युला काय आहे ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तसंच हिंजवडी I T पार्कमधील निघून चाललेले उद्योग रोखण्यासाठी अजित पवारांनी नऊ सूत्री कार्यक्रम आखलाय, याचा आढावाही आपण घेणार आहोत. तसंच बांगलादेश, न्यूझीलंड आणि इंग्लंडचे संघ भारत दौऱ्यावर येणार आहेत, याचं वेळापत्रक आपण जाणून घेणार आहोत. तर अभिनेत्री प्रियांका चोप्रा हिने अॅक्शन सीन शूट करताना झालेली आपली अवस्था कथन केली, ही बातमी देखील आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकवीस जून, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात पेपरफुटीवर सापडलेल्या तोडग्याची. सध्या देशभरात अनेक पेपरफुटीची प्रकरणं गाजतायत. यांपैकी नीट ही डॉक्टर बनण्याची परीक्षा वादात अडकली आहे. सध्या याचा वाद सुप्रीम कोर्टात पोहोचलाय. यावरून देशभरात विविध ठिकाणी विद्यार्थ्यांची आंदोलनही सुरू आहेत. तसंच आता अठरा जून रोजी युजीसी नेटच्या परीक्षेचाही पेपर फुटल्याचं समोर आलंय. त्यानंतर ही परीक्षाच रद्द करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या वाढत्या पेपरफुटीच्या घटना रोखण्यासाठी दिल्ली पोलिसांना एक फॉर्म्युला सापडलाय. याला त्यांनी टेन मिनिट फॉर्म्युला असं म्हटलंय. दिल्ली पोलिसांच्या विशेष पोलीस आयुक्त पदावरून निवृत्त झालेले डॉक्टर मुक्तेश चंद्र यांनी हा तोडगा सांगितलाय. त्यांच्यासमोर अशा प्रकारची पेपरफुटीची अनेक प्रकरणं आली होती. त्यामुळे त्यांचा तपास करताना त्यांनी काही तपशील नोंदवून ठेवलेत. त्या अनुषंगाने अशी पेपर लीकची प्रकरणं रोखता येऊ शकतात असं त्यांनी म्हटलंय. पण टेन मिनिट फॉर्म्युला काय आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर मुक्तेश चंद्र सांगतात, पेपर सेट करण्यापासून तो परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्यापर्यंतची प्रक्रिया शंभर टक्के इलेक्ट्रॉनिकली झाली पाहिजे. या प्रक्रियेत पेपर जितका जास्त हाताळला जाईल तितकीच पेपर लीकची शक्यता वाढते. त्यासाठी पेपर जर इलेक्ट्रॉनिकली सेट करण्यात आला तर त्याला इलेक्ट्रॉनिकलीच लॉक करायला हवा. याचा पासवर्ड परीक्षा सुरू होण्यापूर्वी दहा मिनिटं आधी एम एम एस किंवा ईमेलद्वारे पाठवण्यात यावा. परीक्षा केंद्रांमध्ये एक किंवा त्यापेक्षा अधिक प्रिंटिंग मशीन ठेवता येऊ शकतात. प्रिंटिंग मशीन जर मोठी असेल तर सात आठ मिनिटांमध्ये दोनशेहून अधिक प्रिंट छापून तयार होऊ शकतात. त्यानंतर परीक्षार्थींना पेपरचं वाटप करण्यात यावं. ही प्रक्रिया केवळ दहा मिनिटांमध्ये होऊ शकते. यानंतर पेपरफुटीची कुठलीच शक्यता राहणार नाही. हा फॉर्म्युला म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही, पण हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केवळ दृढ इच्छाशक्तीची गरज आहे असंही डॉक्टर मुक्तेश चंद्र यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे हवामान बदलाबाबत नागरिकांच्या अपेक्षांची. हवामान बदल रोखण्यासाठी ठोस पावलं उचलणं आवश्यक असल्याचं मत सुमारे सत्याहत्तर टक्के भारतीयांनी नोंदवलंय. देशातील तेहतीस टक्के नागरिकांनी त्यांना उष्णतेच्या लाटेमुळे त्रास झाल्याचं सांगितलंय. भारतातील बहुतांश भागात नागरिकांना यंदाच्या उन्हाळ्यात उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागलाय. या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील एका संस्थेने ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि जिओ पोलने भारतात केलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल गुरुवारी प्रसिद्ध केला. या अहवालातून ही बाब समोर आली आहे. युएन डेव्हलपमेंट प्रोग्राम अर्थात U N D P, Oxford विद्यापीठ आणि जिओपोल यांनी हे सर्वेक्षण केलंय. जगभरातील एकूण प्रदूषणात जवळपास सत्याऐंशी टक्के वाटा असणाऱ्या सत्याहत्तर देशात हे सर्वेक्षण घेण्यात आलंय. यात सुमारे पंच्याहत्तर हजार जणांची मतं नोंदवण्यात आली आहेत. वायू प्रदूषणाला कारणीभूत असणाऱ्या ऑस्ट्रेलिया, कॅनडा, फ्रान्स, जर्मनी आणि अमेरिका या प्रमुख पाच देशातील महिलांनी हवामान बदलाविरोधात ठोस पावलं उचलायला हवीत असं मत नोंदवलंय. या सर्वेक्षणातील आकडेवारीवरून नागरिकांमध्ये हवामान बदलाबद्दल जागरूकता वाढली असल्याचं स्पष्ट झालंय. जगभरातील सुमारे छप्पन्न टक्के जणांना हवामान बदलाबाबत चिंता वाटत असून मागील अहवालाच्या तुलनेत या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. त्याचप्रमाणे जगभरातील सुमारे बहात्तर टक्के नागरिकांना जीवाश्म इंधनाऐवजी अन्य पर्यायांचा वापर तातडीनं सुरू करणं आवश्यक वाटतंय. तर जगभरातील सुमारे एकोणसत्तर जणांच्या आयुष्यावर हवामान बदलाचा परिणाम झाल्याचं या अहवालात म्हटलंय. विशेषतः अविकसित देशांना याचा सर्वाधिक फटका बसलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पुण्याजवळील हिंजवडी I T पार्कबाबतची. पुण्याच्या हिंजवडी इथल्या जागतिक दर्जाचं माहिती तंत्रज्ञान केंद्र अर्थात I T हबमधून गेल्या दहा वर्षात सदतीस I T कंपन्यांनी काढता पाय घेतला. वाहतूक कोंडी आणि इतर अनेक समस्यांमुळे या कंपन्या बाहेर गेल्याचं सांगितलं जात आहे. पण आता अशा कंपन्यांनी काढता पाय घेऊ नये यासाठी हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. यासाठी उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील कक्षात बुधवारी हिंजवडी औद्योगिक संघटनेच्या मागण्यांबाबत बैठक घेतली. या बैठकीला अर्थ सचिवांपासून अनेक बडे अधिकारी उपस्थित होते. यावेळी अजित पवार म्हणाले, इथल्या कंपन्यांना उद्योग सुलभ वातावरण देण्यास राज्य सरकारने प्राधान्य दिलंय. त्यामुळे P M R D A, P C M C, M I D C, P W D आदी शासकीय यंत्रणांनी उद्योजकांना भेडसावणाऱ्या अडचणींचं समन्वयाने आणि तातडीने निराकरण करावं. यासाठी नऊ सूत्री कार्यक्रमही मांडण्यात आला. यामध्ये सर्वच रस्त्यांवर सहा मार्गिका ठेवाव्यात, आवश्यक ठिकाणी उड्डाणपूल उभारावेत, सेवा रस्त्यांची रुंदी वाढवावी, उड्डाणपुलांच्या ठिकाणी असलेल्या केबलसाठी भूमिगत व्यवस्था उभारावी, अनधिकृत केबल काढून टाकाव्यात, रस्त्यालगत उभारण्यात आलेले अनधिकृत जाहिरात फलक काढून टाकून परिसराचं सौंदर्यीकरण पूर्ववत करावं, रस्त्यांवरील खड्डे भरावेत, दुभाजक आणि पदपथांच्या दुरुस्तीची कामं तत्काळ मार्गी लावावीत, एम I D C परिसराबाहेर पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी व्यवस्था उभारावी, वाहतूक कोंडीची समस्या दूर करण्यासाठी या भागातील रस्ते रुंद करणे या बाबींचा समावेश असणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारतातून हजारो लक्षाधीश देश सोडणार असल्याची. प्रायव्हेट वेल्थ मायग्रेशन रिपोर्ट दोन हजार चोवीस नुसार भारतातील चार हजार तीनशे लक्षाधीश यावर्षी देश सोडणार आहेत. सन दोन हजार तेवीस मध्ये लक्षाधीशांच्या संख्येत पाच हजार शंभरने घट झाली आहे, परंतु जागतिक स्तरावर जास्त संपत्ती असलेल्या व्यक्तींच्या स्थलांतराबाबत भारत अव्वल देशांपैकी एक आहे. भूराजकीय तणाव, आर्थिक अनिश्चितता आणि सामाजिक अशांततेमुळे स्थलांतर होत आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात ईव्हीएमच्या फेरमोजणीच्या शक्यतेची. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी भाजपचे उमेदवार सुजय विखे यांचा पराभव केलाय. पण आता इथल्या मतमोजणीवर विखेंनी आक्षेप घेत ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या मोजणीची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी नियमानुसार आवश्यक असलेलं सुमारे अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचं शुल्कही भरलंय. या सर्व घडामोडींमुळे इथल्या निवडणुकीच्या निकालावर काय परिणाम होतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणुकीत दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर उभा असलेला उमेदवार ईव्हीएम मायक्रो कंट्रोलरच्या चाचणीची मागणी करू शकतो. पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारतात येत्या काळात होणाऱ्या क्रिकेट मालिकांच्या वेळापत्रकाची. बीसीसीआयने भारताचं दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामासाठी मायदेशात होणाऱ्या क्रिकेट मालिकांचं वेळापत्रक जाहीर केलंय. या एका वर्षाच्या कालावधीत बांगलादेश, न्यूझीलंड आणि इंग्लंड हे संघ भारताचा दौरा करणार आहेत. त्यानुसार या मालिका कधी आणि केव्हा होतील ऐकूयात प्रणालीकडून.
बीसीसीआयनं भारतीय संघाचं जे वेळापत्रक घोषित केलं त्यावरून तरी पुढील वर्षभरात क्रिकेट चाहत्यांना भरपूर क्रिकेट पाहायला मिळणार आहे असंच दिसतंय. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात बांगलादेशचा संघ भारत दौरा करणार आहे. या दौऱ्यात बांगलादेशला भारताविरुद्ध दोन कसोटी आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळायचे आहेत. ही कसोटी मालिका टेस्ट चॅम्पियनशिपचा भागही असणार आहे. तर या मालिका चालू असतानाच न्यूझीलंडचा संघही भारत दौऱ्यावर येईल, कारण भारताला बांगलादेश विरुद्ध तीन टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळल्यानंतर लगेचच चार दिवसातच न्यूझीलंड विरुद्ध कसोटी मालिकेला सामोरे जायचंय. न्यूझीलंड विरुद्ध कसोटी मालिकेत तीन कसोटी सामने होते, तर त्यानंतर भारतीय संघ ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाईल. यानंतर पुढच्या वर्षीच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये इंग्लंडचा संघ भारत दौऱ्यावर येतोय. इंग्लंडला भारताविरुद्ध तीन वन डे आणि पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका खेळायची आहे.
याच दरम्यान पुढील वर्षभरात पुणे, मुंबई आणि नागपूर या महाराष्ट्रातील तीन शहरांमध्ये काही सामने आयोजित केले जाणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील चाहत्यांनाही आंतरराष्ट्रीय सामने स्टेडियममध्ये जाऊन पाहण्याची संधी मिळणार आहे. हे सामने कोणते असतील तर न्यूझीलंड विरुद्ध जी कसोटी मालिका होणार आहे त्यातला दुसरा सामना ऑक्टोबरच्या अखेरीस पुण्यात होणार आहे. त्यानंतर तिसरा सामना नोव्हेंबरच्या सुरुवातीलाच मुंबईत होईल. यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये जी सुरुवात दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला जी इंग्लंड विरुद्ध टी ट्वेंटी मालिका होणार आहे त्यातला चौथा सामना पुण्यात आणि पाचवा सामना मुंबईत होणार आहे. त्यानंतर सुरू होणाऱ्या वन डे मालिकेतला पहिला सामना नागपूरमध्ये होणार आहे. एकूणच हे वेळापत्रक पाहिलं तर कसोटी आणि टी ट्वेंटी प्रकारांवर भर दिल्याचं दिसून येत आहे, कारण पुढील वर्षभरात तरी टीम इंडिया मायदेशात तीनच वन डे सामने खेळणार आहे.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन विश्वातली. बॉलिवूड अभिनेत्री प्रियांका चोप्रा आपल्या आगामी the bluff या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. या चित्रपटात ती ॲक्शन सीन करताना दिसणार आहे. असाच एक ॲक्शन सीन शूट करताना प्रियांकाच्या मानेला दुखापत झाली. इन्स्टा पोस्टद्वारे तिने या दुखापतीचा फोटो शेअर केलाय. तसंच आणखी एका व्हिडिओत तिच्या नाकातून रक्त येताना दिसतंय. माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये बरेच धोके आहेत असं तिने या पोस्टमध्ये म्हटलंय. The bluff चित्रपटात एकोणीसाव्या शतकातील कथा दाखवण्यात येणार आहे. शिवाय या चित्रपटात प्रियांका समुद्री डाकूच्या भूमिकेत दिसणार आहे. ओ टी टीवर हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. आगामी काळात Priyanka Head of State, Citadel two या हॉलिवूड पटात आणि सिरीजमध्ये झळकणार आहे. शिवाय जी ले जरा या हिंदी चित्रपटातही ती झळकणार असल्याची चर्चा आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.